Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक मराठी महिन्याचं आपलं वेगळं महत्त्व असतं, पण त्यातला सर्वात पवित्र आणि समृद्धी, सुख आणि पैसा देणारा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आपल्या घरामध्ये या महिन्यामध्ये खूप सारे असे उपाय आहे की ते केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येते. पण सर्वात आधी मार्गशीर्ष महिना हा ओळखला जातो तो महालक्ष्मीच्या पूजेला, म्हणजेच महालक्ष्मी व्रतापासून. गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. हा महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना आहे असं मानलं जातं आणि या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केलं जाणारं महालक्ष्मीचं व्रत म्हणजे घरात सुख, शांती, समृद्धी, धन आणणारं व्रत आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत या वर्षी म्हणजेच 2025चे मार्गशीर्ष महिन्याचा नेमका गुरुवार कधीपासून सुरू होतोय, मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय, किती गुरुवार आहेत, पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी, कलश स्थापना कशी करावी आणि लक्ष्मी पूजेचा संपूर्ण विधी. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हाईप हे नवीन ऑप्शन आलेलं आहे जे कमेंटमध्ये आलेलं आहे ते तेथे जाऊन क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. धार्मिक ग्रंथामध्ये म्हटलं आहे की या महिन्यात जो कोणी भगवान विष्णूची आणि देवी महालक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या आयुष्यात गरिबी आणि अडचण कायमच्या दूर होतात. हा महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि समृद्धीचा संगमच म्हणावा लागेल. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी घराघरात महालक्ष्मीचं व्रत पाळलं जातं. या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घट म्हणजे कळस स्थापना करण्याची पद्धत आहे. या कळसामध्ये पाणी भरून त्यामध्ये सुपारी, नाणं, रुपया, फूल, हळद, कुंकू, अक्षता असं टाकून त्यावरती 5 झाडाची, वेगवेगळ्या 5 झाडांची पाने आणावी आणि तेथे लावावी. जर तुम्हाला वेगवेगळ्या 5 झाडाची पाने नाही मिळाली तर तुम्ही फक्त आंब्याची 5 पाने लावू शकता. कळसाला 5 हळदी कुंकवाची बोटे लावावी आणि कळस स्थापना करावी. कळस स्थापताना खाली तांदूळ ठेवावे आणि त्यावरती कळस स्थापना करावी. त्यावरती नारळ ठेवून त्या नारळाला महालक्ष्मीचा रूप दिलं जातं, वेश दिला जातो, म्हणजे अगदी महालक्ष्मीसारखं रूप येतं, त्याला सजवलं जातं. किंवा काही ठिकाणी मुखवटा लावला जातो, काही ठिकाणी डायरेक्ट नारळाला नथ आणि डोळे लावून देवीसारखी सजवली जाते. त्याला फुलांचा हार, वेणी, गजरा असं सुंदर अशी सजावट करून त्यांची पूजा केली जाते. महिलांमध्ये या दिवशी उपवास ठेवण्याची परंपरा आहे, म्हणजेच दिवसभर उपवास ठेवतात आणि संध्याकाळी आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. यंदा मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार कधीपासून सुरू होत आहे, म्हणजे गुरुवारच्या तारखा कोणत्या, किती गुरुवार आहेत, चला आपण जाणून घेऊया.
यंदा मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार हे 4 येणार आहेत. पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर रोजी आहे. दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला आहे. तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबरला आहे आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे. या वर्षी फक्त 4 गुरुवार पडत आहे. चारही दिवसांमध्ये महालक्ष्मीची जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करावी. महालक्ष्मी अष्टक म्हणावे, महालक्ष्मीचा मंत्र म्हणावा आणि मी नवनवीन व्हिडिओ टाकेल मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी करण्याचे उपाय तोडगे. जर तुम्हाला माझे मागच्या वर्षाचे व्हिडिओ बघायचे असेल त्यामध्येही मी भरपूर असे उपाय आणि तोडगे दिलेले आहेत. लक्ष्मी कृपा होण्यासाठी महालक्ष्मीची सेवा करण्याची, धनधान्य व ऐश्वर याची अखंड कृपा लाभते ते उपाय केल्याने. मग ते तुम्ही उपाय नक्की करा. माझे मागचे वर्षाचे व्हिडिओसुद्धा बघा आणि आता नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सुद्धा बघा. शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. मग या वर्षी गुरुवारचं उद्यापन कधी येईल तर शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 18 डिसेंबर रोजी उद्यापन केलं जातं. या दिवशी घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सवासणींना घरी बोलवून हळदी कुंकू वाण असं भेट म्हणून दिलं जातं. एक पुस्तिका भेट म्हणून दिली जाते आणि त्यांना जेवण किंवा खिरीचा प्रसाद म्हणून दिला जातो. ही परंपरा म्हणजे महालक्ष्मीच्या रूपातील स्त्रीशक्तीला वंदन करण्याचं एक सुंदर प्रतीक आहे. अष्टलक्ष्मीचं पूजन केलं जातं. पूजेला काही नियम आहेत. या महिन्यामध्ये रोज सकाळ संध्याकाळी तुळशीजवळ, तुळशी झाडाजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने भगवान विष्णू व माता लक्ष्मी दोघांचाही आशीर्वाद मिळतो. घरामध्ये तांदळाची रांगोळी काढल्याने सुख समृद्धी टिकून राहते असं म्हटलं जातं. ज्यांनी मार्गशीर्षातील गुरुवार लक्ष्मीची भक्ती केली त्यांच्यावर गरिबीची सावली सुद्धा पडत नाही. तर मैत्रिणींनो, हा होता मार्गशीर्ष महिन्याचा महालक्ष्मी व्रताचा संपूर्ण आढावा. मी सर्व तारखा दिलेल्या आहेत, त्या तारखानुसार तुम्ही महालक्ष्मीचे गुरुवारांचा उपवास करू शकता. महालक्ष्मीची कृपा हवी असेल तर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्रद्धेने पूजा करा, दिवा लावा आणि मनोभावे प्रार्थना करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.